ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरात कत्तलीसाठी चोरट्या मार्गाने जनावरे घेऊन येणारी भरधाव पिकअप जीप चालकाने इलेक्ट्रिक पोलला धडकवली. यावेळी आरडाओरडा करणाऱ्या महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध फौजदारचावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित महिलेच्या फिर्यादीवरून MH 16 AY 7369 pickup जीपचा चालक जाहीर अब्बास मैनुद्दीन कुरेशी, राहणार शुक्रवार पेठ, सोलापूर, MH 13 EQ 3698 या दुचाकीवरून दोन अनोळखी व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 4 नोव्हेंबर रोजी 4:30च्या सुमारास यातील पीडित महिला ही तिच्या घरासमोर उभी होती. त्यावेळी MH 16 AY 7369 या पिकअप जीपचा चालक जाहीर कुरेशी याने त्याच्या ताब्यातील पिकअप जीप ही निष्काळजीपणे चालवून पीडितेच्या घराजवळील इलेक्ट्रिक पोलला जोरदार धडक दिली. यामुळे इलेक्ट्रिक पोलचे व त्यावरील वायरी खाली पडून नुकसान झाले. धडक दिल्यानंतर पिकअप जीपची पाहणी केली असता पिकअप जीपच्या मागील हौदात सहा काळ्या रंगाच्या जर्सी गायी होत्या. या जनावरांच्या चारा पाण्याची सोय न करता त्यांना क्रूरतेची वागणूक देत कत्तलीसाठी या जनावरांची वाहतूक होत असल्याचे दिसून आले. त्यामुळे पीडिता ही जोरात आरडाओरडा करत होती. त्याचवेळी पिकअप जीपच्या पाठीमागून MH 13 EQ 3698 क्रमांकाच्या दुचाकीवरून आलेल्या अनोळखी व्यक्तींनी पीडितेच्या तोंडावर हात ठेवत तिला लज्जा वाटेल असे कृत्य केले. त्यामुळे तिघांविरुद्ध फौजदारचावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हवालदार पवार पुढील तपास करीत आहेत.
अवैध गोवंश वाहतुकीचा या ठिकाणी प्रकार घडला, तो अतिशय भयानक होता. या ठिकाणी या घरावर जर तारा पडल्या असतं तर घर पेटलं असतं, आत जे जो लोक झोपले होते त्यांचा जीव गेला असता. त्याबरोबरच महापालिकेनं स्मार्ट सिटीतून हे मार्केट केलं, परंतु अतिशय भयानक अवस्था आहे. या ठिकाणी रात्री दारुडे आणि हे सगळ्यांचा त्रास असतो. इथले व्यापारी जे भाजी विक्रेते आहेत ते अतिशय परेशान झालेले आहेत. त्याबरोबरच अशा पद्धतीने जर अवैध वाहतूक होत असेल जनावरांची आणि गायी कापल्या जात असतील तर यावर सरकारने कुठंतरी लक्ष देणं गरजेचं आहे. तसं तर हा भाग आहे हिंदू मुस्लिम आजूबाजूला राहतात, परंतु या ठिकाणचे मुस्लिम नागरिकसुद्धा या लोकांना वैतागलेले आहेत आणि व्यापारी त्रस्त झालेले आहेत. सकाळीच इथे आमचे चाचा राहतात, त्यांनी येऊन सांगून गेले की आमच्या दारात दारूच्या बाटल्या आणून टाकतात, खरकटं आणून टाकतात. तक्रार केली तर त्यांचे कट्टे घाण केले जातात, रात्री तिथं बाटल्या फोडल्या जातात. त्यामुळं पोलिसांनी या ठिकाणी रोजच्या रोज गस्त घालणं गरजेचं आहे. त्याबरोबरच भैरवाडे सरांनी आता सांगितलं त्याप्रमाणे जे जे लोक आहेत त्या लोकांवर कारवाई केली पाहिजे.
जय श्रीराम. मी सुधीर भैरवाडे, हिंदवी सेना प्रमुख. आज लक्ष्मी मार्केट येथे विजापूरसला जाताना तिथं अनेक कत्तलखाने आहेत.
काय त्यांनी एक पिकअप कुठून आणली, काय आणली, लक्ष्मी मार्केटमध्ये घुसवली. घुसून घेऊन इथल्या दुकानदाराचं नुकसान केलं आणि मोठा पोल होता त्या पोलला धडक दिली. आणि इथे गाविनाळे मावशी राहतात, त्यांनी ज्यावेळेला आवाज आला त्यांनी तिथं उठले. उठल्यानंतर ना त्यांना त्यांच्यावर तोंड दाबले त्यांनी, त्या कसाईने त्यांचा गळा दाबला आणि त्या मावशीला घाणघाण लच्चबस असा शिव्यागाळी केले. मग पोरं उठून आले, त्यांचे पोरं उठून आले, त्यांच्या अंगावर गाडी घातली. ते सगळं वन तुम्हाला इथं दिसल. त्यांनी अक्षरशः पोल तोडला. म्हणजे खाटकाची एवढी मसाज झालेली आहे की कुठल्या बी एरियात गाड्या घाला, काही करा. आणि ते ज्या वेळेला ते पोल पडलं लाईटीचं, पूर्ण जाळ झाला होता. मग मला एक सांगा, तर ती गाई जर इथपर्यंत त्यांनी कुठून आणला असेल, कमीत कमी माढा, सांगोला कुठल्या भागातनं आणला असेल, येस तर पोलीस रस्त्याने नव्हते का? इथं आल्यानंतर ना सुद्धा इथं बीट मार्शल इथं 112ला कॉल केल्यावर एक पवार नावाचे पोलीस आले. त्यांनी आम्ही इथं चौकशी करायला, गाडी कुणाची आहे, काय कायच माहीत नाही ते सगळं. त्यांनी डायरेक्ट जाऊन विजयपुरस म्हणून चावी आणली. मग पोलिसांना त्या या गाडीची चावी सापडते, मग आरोपी का सापडत नाहीत, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. मग त्या पोलिसांनी एका झटक्यातच चावी कशी आणली जाऊन, हे सगळं संशयपद आहे. त्यामुळे आम्ही CP साहेबाला निवेदन देणार आहे की इथं या घटनेची संपूर्ण चौकशी करा, कारण की आत्तापर्यंत एवढी घटना घडली, फौजदार चौडीच्या समोरनं गाड्या येतात, इथनं गाड्यात एक सुद्धा बीट मार्शल किंवा रात्रपाळीचे कोण गाड्या पकडत नाहीत. फार नाकाबंदी ठेवली CP साहेबांनी, तरीसुद्धा यांची एवढी मजाल झाली की गाड्या बिंदास घालतात. मग हे कुठंतरी कुणासंगत तर लागेबंदी आहेत, त्याशिवाय तो पोचत नाहीत. कारण की आत्तापर्यंत तुम्ही जर काढला पोलीस कंप्लेंट तक्रारी काढल्या, फक्त गोरक्षकांनी कळवल्यानंतर ना, गोरक्षक रस्त्यावर आल्यानंतरच हे कारवाई होतात, अन्यथा कारवाई होत नाहीत. मग का बरं कारवाई होत नाहीत याचं हे पोलिसांनी वरिष्ठांनी याचा विचार करावा आणि ह्या ज्यामध्ये कोण दोषी आहे त्याच्यावर कारवाई करण्यात. तपासादरम्यान इथं सगळं बघितलं, पंचनामा केलेला आहे. आम्ही त्या सर्व आरोपींना उचलून आणू असं त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं. हेच ना, नाकाबंदी असून सुद्धा ही गाडी आत आली कसं काय, हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्या गाया तर पूर्ण असं हौदात बांधल्या होत्या की वरती गाई दिसतच नव्हती. कुठला तर माल आणलाय, मार्केटचा माल पोते बिते असंच त्याचं वाटत होतं. पण ज्यावेळेला उघडून बघितलं तर आत बेकार अवस्था होती त्या गायांची.
किती गाई होते एकूण?
एकूण 7 होत्या आत.